पोस्टाच्या या योजनेत 5 लाखांची गुंतवणूक केल्यास मिळणार 15 लाखांचा परतावा. शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडमधून चांगले रिटर्न मिळत असतानाही काही गुंतवणूकदार आजही सुरक्षित गुंतवणुकीला प्राधान्य दाखवतात. सुरक्षित गुंतवणुकीसाठी बँकांच्या FD योजनांमध्ये, त्याचप्रमाणे पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जाते. पोस्ट ऑफिसकडूनही आपल्या ग्राहकांसाठी विविध बचत योजना ऑफर केल्या जात आहेत. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांसाठी पोस्ट ऑफिसकडून बचत योजना राबवल्या जातात. पण आज आपण अशा एका बचत योजनेची माहिती पाहणार आहोत ज्यामध्ये ग्राहकांचे पैसे थेट दुप्पट होणार आहेत. यामध्ये 5 लाख रुपये टाकले तर ग्राहकांना थेट 15 लाख रुपये मिळणार आहेत. मंडळी, आम्ही ज्या योजनेबद्दल बोलत आहोत ती आहे पोस्ट ऑफिसची टाइम डिपॉझिट योजना. पोस्टाच्या टाइम डिपॉझिट योजनेला टर्म डिपॉझिट योजना किंवा TD योजना किंवा मग पोस्टाची FD योजना असेही म्हणतात. आता आपण या योजनेचे स्वरूप, या योजनेचे व्याजदर, 5 लाखांची गुंतवणूक केली तर 15 लाख रुपये कसे मिळणार याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, पोस्ट ऑफिसची टर्म डिपॉझिट किंवा टाइम डिपॉझिट योजना ही पूर्णपणे सुरक्षित आहे. या योजनेचे स्वरूप बँकांच्या FD योजनांप्रमाणेच असते, म्हणूनच याला पोस्टाची FD योजना म्हणून ओळखतात. पोस्ट ऑफिसच्या या योजनेत कोणीही गुंतवणूक करू शकतो, म्हणजेच या योजनेत गुंतवणुकीसाठी वयाची मर्यादा नाही आहे. यामध्ये जास्त व्याजासह कर लाभही मिळतो. या योजनेत सरकार सध्या कमाल 7.5% दराने व्याजदर देत आहे. ही योजना कमाल 5 वर्षात परिपक्व होते. जर आपण रिटर्न्सबद्दल बोललो तर इतर पोस्ट ऑफिस योजनांच्या तुलनेत या योजनेतून जास्त परतावा मिळतोय. महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेत केलेली गुंतवणूक ही पूर्णपणे सुरक्षित असते. यात गुंतवणूक केलेले पैसे कधीच बुडणार नाहीत, कारण याला सरकारची गॅरंटी असते. हेच कारण आहे की या योजनेत महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना दिसत आहेत. पोस्टाची TD योजना ही 1, 2, 3 आणि 5 वर्षांची असते. वेगवेगळ्या कालावधीच्या TD योजनेसाठी वेगवेगळे व्याजदर लागू असतात. पोस्टाच्या एका वर्षाच्या TD योजनेत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना 6.9% दराने परतावा मिळतो. 2 वर्षाच्या TD योजनेत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना 7% दराने परतावा मिळतो. 3 वर्ष कालावधीच्या TD योजनेत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना 7.10% दराने परतावा मिळतो. तसेच 5 वर्ष कालावधीच्या योजनेत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना 7.50% दराने परतावा मिळतो. आता आपण या योजनेत 5 लाखाची गुंतवणूक केल्यास 15 लाख कसे मिळणार हे पाहूयात. मित्रांनो, 5 लाख रुपयांचे 15 लाखात रूपांतरण करण्यासाठी तुम्हाला पोस्टाच्या 5 वर्षाच्या FDमध्ये गुंतवणूक करायची आहे. पोस्टाची ही FD तुम्हाला 7.5 दराने व्याज देणार आहे. म्हणजेच 5 वर्षाच्या मॅच्युरिटी पिरियडपर्यंत तुम्ही गुंतवलेली रक्कम 7,24,974 एवढी होईल. ही रक्कम तुम्हाला खात्यामधून न काढता आणखीन 5 वर्षांसाठी गुंतवायची आहे.
तुमची 5 लाखाची रक्कम आणि त्यावर मिळालेले 2,24,974 रुपयांचे व्याज असे एकूण 7,24,974 रुपये तुम्ही आणखी 5 वर्षासाठी गुंतवले तर तुम्हाला 10,51,175 रुपये मिळणार आहेत. आता हे 10,51,175 रुपये पुन्हा 5 वर्षांसाठी गुंतवायचे आहेत. हे पैसे पुन्हा 5 वर्षांसाठी गुंतवले तर तुम्हाला 15,24,149 रुपये मिळणार आहेत. यामध्ये तुमचे 5 लाख रुपये वजा करता 10,24,149 रुपये तुम्हाला नेट प्रॉफिट मिळणार आहे. म्हणजेच 5 लाख रुपयांची रक्कम आणि त्यावर मिळत असणारे व्याज तुम्ही पोस्टाच्या FD योजनेत 15 वर्षासाठी गुंतवले तर तुम्हाला चांगला परतावा मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या टर्म डिपॉझिट योजनेबद्दल काय वाटतं आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.